नमस्कार मंडळी, तर आज बनवायची आहे बटाट्याची रस्सा भाजी आणि पुरी नाश्त्यामध्ये. तर चला त्याची तयारी करून घेतली. अगोदर बटाटे उकडून घेतले, कांदा, टॅमॅटो, आलं लसूण वगैरे सगळं बारीक करायचं आहे. तर आपल्याला एकदम बारीक पेस्ट नको आहे कांद्याची, म्हणून काय केलं, या चॉपरच्या भांड्यामध्ये कांदा बारीक चिरून घेतला, चिरून म्हणजे बारीक करून घेतला. आलं लसणाची पेस्ट नको आहे, ते पण जाडसर थोडं पाहिजे म्हणून तो पण खलबत्त्यात कुटून घेतला. टॅमॅटोसीसुद्धा असंच करून घेतलं. आणि आता कढईमध्ये तेल घेतलं आहे. अगोदर बटाट्याची भाजी करायची आहे म्हणून कढईमध्ये तेल घेऊन त्यात राई, आलं लसणाची पेस्ट, मिरची, कढीपत्ता, हळद वगैरे सगळं टाकून घेतलं. आणि मग त्यामध्ये उकडून घेतलेले बटाटे बारीक करून टाकले, हळद वगैरे सगळं, मीठ वगैरे घालून, कोथिंबीर वगैरे घालून आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ती आता बाजूला काढून घेतली. मग त्याच कढईमध्ये परत तेल घेऊन त्यामध्ये सुद्धा राई, कढीपत्ता घातला आणि मग त्यामध्येच जो आपण बारीक करून घेतलेला कांदा होता तो घालायचा आणि त्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं. आता कांदा छान फ्राय झाल्यावर त्यामध्ये टाकायचं जे आपण आलं लसूण कुटून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं आणि मग ते सुद्धा छान फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता लाल तिखट, धने, जिरे पूड टाकायची, हळद टाकायची, थोडा आपला कांदा लसूण मसाला टाकायचा आणि गरम मसाला, हे सगळं टाकून त्यांना छान फ्राय करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये टॅमॅटो घालायचा आणि मग सगळं घालून एक 5-10 मिनटं छान तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचं. तर बघा आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. तर गरम पाणी घातलं तर काय होतं, छान कलर वगैरे छान येतो त्या भाजीला. तर आपल्याला जेवढी पातळ भाजी पाहिजे तेवढी पातळ करून घ्यायची. भाजी नाही सॉरी रस्सा जेवढा पातळ पाहिजे तेवढा पातळ करून घ्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि आता आपला रस्सा रेडी झालेला आहे. तर त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि आता मस्तपैकी आपला रस्सा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मग आता मी पुऱ्या करून घेते. तर बघा आता पुऱ्या पण तयार झाल्या आहेत आणि एका साईडला चहा होतो आहे आमचा. तर आता ही बघा आमची रस्सा बटाट्याची रस्सा भाजी आणि पुरी तयार झाली आहे. बाय.